मला मनोज जरांगे पाटलांचा फोन आला. त्यांनी तब्येतीची विचारपूस केली, तब्येतीची काळजी घ्या आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत असं ते म्हटले. बाकी नऊ दिवसामध्ये म्हणजे माझ्या आता हा माझा जिल्हा आहे ना, माझं गाव, माझा तालुका, माझा जिल्हा, हजारो मराठा बांधव मला या ठिकाणी भेटून गेले आणि त्यांनी सांगितलं की दीपक भाऊ, आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. त्याच्यामुळे मी म्हणतो की हा लढा धनगर जातीचा जरी असेल तरी मराठा बांधव असतील, ओबीसी असतील, मुस्लिम, बौद्ध, सगळ्या जातीचे लोक या ठिकाणी येऊन गेले, सगळ्या पक्षाचे, सगळ्या संघटनांचे लोक येऊन गेले. त्याच्यामुळं हा लढा आता फार तीव्र आणि शक्तिशाली झालेला आहे.
सामान्य गरजवंत धनगर बांधव हे दीपक बोराडे यांच्या पाठीमागे राहिले आणि ऐतिहासिक न भूतो न भविष्यती धनगर समाजाच्या इतिहासात म्हणजे पक्ष बाजूला सोडले, नेता बाजूला सोडला, दीपक बोराडे सारखा सर्वसामान्य व्यक्तीच्या पाठीशी धनगर समाज उभा राहिला. आमचे मित्र ध लक्ष्मण हाके यांना आम्ही नेहमी सांगत होतो की तुम्ही तुम्ही धनगर समाजाला तुमच्यात जर दम धम अस दम
असल धमक असल तर तुम्ही फक्त म्हणून दाखवा की धनगर समाजाला एसटी मध्ये घ्या. तुम्ही ते म्हणू शकले नाही, कारण तुम्हाला सुपारी ती भेटली नव्हती, तुमच्या ते लक्षात आलं नाही. आज तुमचं असं झालं ना घर का ना घाट का. ओबीसी समाजाच्या विषयी तुम्ही काय म्हणले, माळी समाजाच्या विषयी काय म्हणले की एक धनगराचं पोरग ओबीसी समाजाचं नेतृत्व करायला म्हणून भुजबळ साहेबाच्या पोटात दुखायला, तुमची रेकॉर्डिंग व्हायरल झाली. त्याच्यामुळे तुम्हाला जे ओबीसीचे सर्व सामा सर्व मान्य नेते छगन भुजबळ साहेबाला तुम्ही टार्गेट केलं, त्यांना तुम्ही खाली दाखवून तुम्ही मोठं होण्याचा प्रयत्न केला. अरे ओबीसी समाज भुजबळ साहेबाच्या पाठीशी, आम्ही मराठा ओबीसी कधीच वाद केला नाही. गाव खेड्यामध्ये आम्ही सगळे अठरा पगड जातीचे एकत्र राहतो, पण ते तुमच्या लक्षात आलं नाही. आज तुमच्या मागे अरे चार लोक राहिले नाही. जे तुमच्यासोबत बळीराम खटके जे तुमच्यासोबत कायम होते, नवनाथ वाघमारे होते, कुठे गेले ते? ते आज तुमच्यासोबत नाही. बळीराम खटके दीपक बोराडे यांच्या पाठीशी आहे. हे लोकांना लक्षात येत असतं. तुम्ही स्वतःची फॉर्च्युन फर्निचरी फॉर्च्युनर घेणार आणि दुसऱ्याला स्कूटर बी नाही देणार, मग हे तर दिवस आता येणारच आहे. आणि मग आता तुम्ही प्रत्येक news चॅनलवर रडत आहेत, प्रत्येक news चॅनलवर रडायची का वेळ आली, तर हेच कारण आहे. हेच तुम्हाला आम्ही सांगत होतो, अजूनही वेळ गेलेली नाही.